मला तिथे गेल्याच नंतर आज असा प्रश्न पडला की निदान या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विषयी आपल्याविषयी आपल्या अंतकरणामध्ये भूतदया आहे किंवा नाही. 4 महिने आमची कदर केल्या जात नाही, परंतु आम्ही यांना टाळून दिलं अशी मजा मात्र आम्ही आल्याच्या नंतर मारले जाते. शासनाने सांगायचं की आता विशी झालेली आहे आणि प्रशासनाने सांगितलं त्यांच्याकडून लेखी आणा, आता पुन्हा मुंबईला जायचं आम्ही, म्हणून तुम्ही आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्याकडे गेलो तर ते सांगतात तुम्ही नेत्याकडे जा, नेत्याकडे गेलो तर ते सांगते आम्ही फोन केला त्यांना तिकडे जा. म्हणजे अशी जर कॉलवकोली होत असेल तर मग एक काम करावं लागेल आम्हाला की आता आम्हाला हे सर्वच थांबून कदाचित आता आम्ही आमच्या शेतामध्ये घरदार पुन्हा आता जशाच तसे बंगले बांधल्याशिवाय आणि प्रामुख्याने सर्वच गाई गोठ्यांचा पुन्हा विस्तार केल्याशिवाय आम्हाला गत्यंतर राहणार नाही. आज आमच्या समृद्धी बाधित धरणे आंदोलनाचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात खरं तर आता हे 3च दिवस शिल्लक राहिले की आता 4 महिने आम्हाला पूर्ण होत आहे. आणि हे पूर्ण होत असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही आंदोलन करून पाहिलं, परंतु असं आहे की भूतदया गाई पशुचे पालन तान्हल्या जीवन वनामाजी हे जे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भूतदया ठेवा हे जर शास्त्राचं वचन आहे आणि या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे संत खरं तर या महाराष्ट्रात निर्माण झाले आणि त्यांनी सर्व समाजाला आपण भूतदया ठेवली पाहिजे ही शिकवण दिली आणि याचंच नेतृत्व सामान्य करत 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 शासन करते खरं तर हे सर्व शासन करते झाले आणि काही शासनामध्ये आले. म्हणजे प्रशासनातले सुद्धा याच महाराष्ट्रातले आहेत आणि शासनामध्ये जे लोक गेले हे सुद्धा भारतीय सनातन संस्कृतीला अनुसरून संत महंताचा उपदेश घेऊनच मला असं वाटतं तिथपर्यंत शासकीय आणि प्रशासकीय सर्वच अधिकारी हे तिथपर्यंत संतांचा वसा वारसा घेऊनच गेलेले आहे. मला तिथे गेल्याच नंतर आज असा प्रश्न पडला की निदान या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विषयी आपल्याविषयी आपल्या अंतकरणामध्ये भूतदया आहे किंवा नाही असा खरं तर प्रामुख्याने प्रश्न पडलेला आहे. कारण 4 महिने आमची कदर केल्या जात नाही, परंतु आम्ही यांना टाळून दिलं अशी मजा मात्र आम्ही आल्याच्या नंतर मारले जाते असं प्रामुख्याने आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आणि गाई पशुचं पालन करावं हे जर शास्त्र आमचे संत वाङ्मय सांगत असेल आणि याला अनुसरूनच हे सर्व शेतकरी, उगा आमच्याकडे गोशाळा आहे परंतु आमचा एकही शेतकरी असा नाही की यांच्याकडे गाई जनावर वगैरे आहे. आणि नेमकं ज्या रस्त्यातून हे सर्व हा जो रस्ता जिथून जात आहे तिथंच नेमके आमचे घरं दारं गुरं ढोरं सर्वच आमच्या ग्रामीण भागातले या ठिकाणी वास्तव्यास आहे. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जर आम्ही सहमती नाही दिली तर आता तुमचं शासन प्रशासन जरी आलं तरी सुद्धा आम्ही आमचे जनावर तिथून हलवणार नाही, कारण आम्हाला शासनानेच या आणि त्यातली त्यात वर्तमान शासनाने सांगितलेलं आहे की आपण गाई पशुचे पालन करा, कारण त्यांना 50 रुपये या ठिकाणी भावाने आम्ही देऊ, पण त्याच्या अगोदरच आमच्याकडे गोशाळा ऑलरेडी असल्यामुळं आणि पुन्हा शासन प्रशासनातलं अनुदान कुठल्या प्रकारचं आम्ही घेत नसल्यामुळं, कारण हे जे आम्ही बोलतो हे त्यांना सुद्धा कल्पना आहे. आणि तान्हले जीवन वना माझी, खरं तर तान्हलेला जीवन आपण दिलं पाहिजे. येसाजी कंक छत्रपती शिवाजी महाराज यांनी फक्त पाणी सांगितलं होतं, पण येसाजी कंकानी पाण्याबरोबर ज्या वेळेला त्यांना भाकरी आणल्या तर त्यावेळेला शिवाजी महाराजांनी सांगितलं की येसाजी, अरे बाळ, मी तुला खरं तर पाणीच सांगितलं, तू आता भोजन का आणलं? तर त्यावेळेस त्याने अंदाजी सांगितलं की महाराज, ज्या अर्थी पाणी तुम्हाला या ठिकाणी प्यायचं त्या अर्थी आमच्या लक्षात आलं की भोजनाचा टाइम झालेला आहे, तुम्ही नाही सांगितलं म्हणजे काय झालं, पण आता भोजन आपण केलं पाहिजे. आणि त्यावेळेला येसाजी कंकांना छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी तिथली दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला वतनदारी का दिली? छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सांगितलं की ज्याला पाणी प्यायल्याच्या नंतर भूक लागू शकते हे कळतं, त्यांनी नेतृत्व करायचं असतं. मला असं वाटतं शासन प्रशासनातल्या सर्व अधिकारी आणि नेते मंडळी मला सांगायचं की आम्हाला तहान लागली, येस छत्रपतींनी सांगितलं की तहान लागली असं समजल्याच नंतर ज्याला भूक लागू शकते हे ज्यांच्या लक्षात येतं त्यांनी नेतृत्व करायचं. अरे बाबा, आम्हाला तहान लागली, 4 महिने झाले, आम्हाला भूकही लागली. अहो इथंच नाही तर ते जिल्हा आपल्या परभणीपर्यंत हे सर्व विवेचन चालू असताना आमच्या जमिनी का तुम्हाला फुकट तर या असं करून कोलवा कोली या बोटाचा थुका त्या बोटावर, शासनाने सांगायचं की आता विशी झालेली आहे आणि प्रशासनाने सांगितलं त्यांच्याकडून लेखी आणा, आता पुन्हा मुंबईला जायचं आम्ही, म्हणून तुम्ही आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्याकडे गेलो तर ते सांगतात तुम्ही नेत्याकडे जा, नेत्याकडे गेलो तर ते सांगते आम्ही फोन केला त्यांना तिकडे जा. म्हणजे अशी जर कोलवाकोली होत असेल तर मग एक काम करावं लागेल आम्हाला की आता आम्हाला हे सर्वच थांबून कदाचित आता आम्ही आमच्या शेतामध्ये घरदार पुन्हा आता जशाच तसे बंगले बांधल्याशिवाय आणि प्रामुख्याने सर्वच गाई गोठ्यांचा पुन्हा विस्तार केल्याशिवाय आम्हाला गत्यंतर राहणार नाही. त्याच निमित्ताने आता जास्त काही याच्यात तुम्हाला बोलता येणार नाहीये आणि म्हणून शासन प्रशासनातले सर्वच अधिकारी नेते मंडळी असन यांनी आता मायबाप म्हणून खरं तर समोर यायला पाहिजे, अशीच त्या निमित्ताने या ठिकाणी विनंती करतो.